एकोणीसशे बे म्हणजे 142 खासदार काढून टाकले. मी सांगितलं तुम्हाला कसं कंपार्टमेंटलाइज्ड करतायत, संविधानाला कसं अडकून ठेवतायत, कारण का त्यांना कायदे मंजूर करून घ्यायला पाहिजे होते. तुम्हाला किती जणांना माहिती आता की मंजूर झालेला CRPC आणि हे सगळे जे कायदे आहेत, जे ब्रिटिश काळापासून चालत आलेले होते, ते कायदे माणुसकीच्या दृष्टीने सर्व व्यावहारिक होते. वकील साहेब, मी चुकत असेल तर सांगा मला. आपल्याला जामीन कुठलाही गुन्हा केल्यानंतर 14 पेक्षा अधिक दिवस जेलमध्ये ठेवता येत नाही, पोलीस कस्टडीमध्ये. मी सांगतो ते बरोबर आहे? आता माहिती आहे किती दिवस तुम्हाला पोलीस कस्टडीमध्ये ठेवू शकतात? 90 दिवस. म्हणजे विरोधकांना आत ठेवायचं असेल तर बाकी काय करायलाच नको. सध्याची गुलाम झालेली पोलीस यंत्रणा याचा वापर करून कुठल्याही विरोधकाला 3 महिन्यासाठी आत ठेवा अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि म्हणून ह्याचा गवगवा होऊ नये, याच्यावर चर्चा होऊ नये म्हणून 142 खासदारांना बाहेर काढलं त्यांनी. ह्याच्यावर चर्चा झाली नाही झाली. कालच्या त्या ट्रकवाल्यांमुळे ही चर्चा झाली. हे तुम्ही लक्षात घ्या की हे कायदे जे येत आहेत ते जनसामान्यांविरुद्ध येत आहेत. हे राज्य पोलिसी राज्य करण्याचा प्रयत्न आहे, पोलिसांना वापरून इथली लोकशाही संपवण्याचा प्रयत्न आहे आणि त्याला तुम्ही सगळ्यांनी एकत्रितरित्या विरोध करायला हवा, हे माझं तुम्हाला आव्हान आहे. हे राज्य जगलं पाहिजे, हे राष्ट्र जगलं पाहिजे. हे महामुश्किलीने आणलेलं राज्य आणि राष्ट्र आहे, हे आपल्याला असंच कोणी हातात दिलेलं नाही. कोणी कितीही म्हणो, कितीही ना करो, हे स्वातंत्र्य आपल्याला गांधी नेहरूंमध्येच मिळालेलं आहे, हे कायम लक्षात ठेवा. जो तुमच्याशी वाद घालत असेल त्याचा वाद थांबवा आणि माझ्याशी फोनवर बोला.